सशस्त्र दरोडा टाकून एक कोटी लुटीतील आरोपी जेरबंद. सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास पाच अनोळखी दरोडेखोरांनी पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील खानापूर येथील वैष्णवी ज्वेलर्सवर सशस्त्र दरोडा, चौऱ्याऐंशी तोळ्याचे सोन्याच्या दागिन्यांसह रोख रक्कम असा एक कोटी पाच लाखाचा मुद्देमाल चोरून नेल्याची फिर्याद राणी अमोल बाबर, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार खानापूर, जिल्हा पुणे, मुळगाव खानापूर, जिल्हा सांगली आणि हवेली पोलिसात दिली होती. त्या अनुषंगाने स्थानिक अन्वेषण विभागाचा तपास सुरू असताना गुप्त बातमीदाराकडून व तांत्रिक माहितीनुसार सदर दरोड्यातील संशयित हे मोटरसायकलवरून वेल्हे तालुक्यातील सिंगापूर डोंगराकडे जंगलात गेल्याचे समजले. याबरोबरच यातील मुख्य दरोडेखोराचे नाव निष्पन्न झाल्यावरून अंकुश दगडू कचरे, वयवर्ष वीस, राहणार साईनगर, कात्रज, पुणे, मूळगाव सिंगापूर, मोहरी पोस्ट वरती, तालुका वेल्हे, जिल्हा पुणे, गणेश बांबू कचरे, वयवर्ष तेवीस, राहणार वाघजाईनगर, कात्रज, पुणे, मूळगाव हारपूड पोस्ट वरती, तालुका वेल्हे, जिल्हा पुणे यांना सिंगापूर डोंगरातील जंगलातून ताब्यात घेण्यात आले असता तीन अल्पवयीन तरुणांना सोबत घेऊन दरोडा टाकल्याची माहिती दिली आहे. त्यांच्याकडून दरोड्यातील छापन्न तोळे दोन ग्रॅम वजनाचे सत्तर लाख बत्तीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. या दरोड्याचा मुख्य सूत्रधार अंकुश कचरे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. या दरोडेखोरांना न्यायालयापुढे उभे केले असता त्यांना पाच जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली हवेली स्थानिक अन्वेषण विभागाने कोणताही धागादोरा नसताना या धाडशी दरोड्याचा अवघ्या अठ्ठेचाळीस तासात तपास करून दरोडेखोरांना जेरबंद केले आहे. Maharashtra wedh News साठी तुषार बाबरे, माळशिरस.